शांता काकू, ये ना शांता काकू घरात. मनीषा, तू सांग शांता काकू दोन गोष्टी. रस्त्यात भेटल्या, नाराज दिसल्या, मी म्हटलं चला आमच्या घरी. नाही नाही शांता काकू, बसा तुम्ही आता, फराळाचं आणतो मी. मनीषा उठ तू, उठ लवकर, आण मग शांता काकूला फराळाचं आण पहिले.
नाही नाही संदीप, संदीप फराळाचं नाही करत मी आता संदीप.
काकू मग चहा घ्या. मनीषा चहा आण. ठीक आहे संदीप, आलीच. बसा बसा शांता काकू. काही समजलं नाही मला, शांता काकू नाराज कशा काय होते आणि माझ्या सासूनं कसं काय आणलं? नाही नाही, अंदाज वाटून राहिला मला. सविता ताईच्या घरी काहीतरी झालं वाटते. चहा करतो आणि सविता ताईला फोन करतो, सगळं विचारपूस करतो काय झालं काय नाही. राग राग शांता काकू आले असतील, सांगतो आमच्या घरी आहे म्हणून.
मनीषा कर, मनीषा लवकर कर चहा.
हो हो आई, आलीच.
काय झालं शकून आत्याले धाप येत गेली?
सविता सविता ना ना दे ना पैसे असतील तर. त्या सासूला दवाखान्यात नेलं ना, अटॅक आला की काय आला म्हणते. दे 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 सविता लवकर दे पैसे.
काय कोण सांगत तुम्हाला?
तू आण लवकर पैसे आण, दवाखान्यात न्यायला लागते, भरती करायला लागते, आण लवकर.
शकून आत्या अटॅक येते काही हो, माझ्या सासूला हाकलून दिलं ना, मरू दे. एक रुपया नाही माझ्याजवळ, ना घरात एक रुपया नाही आहे. असले पैसे तर देत नाही मी. माझ्या सासूला हाकलून दिलं ना, नाही देत.
केवढी आहे वय हे?
केवढी आहे हो म्हणजे दिवाळीच्या दिवशी शिव्या देते ना बायकोले, अजून म्हणते केवढी काय घे ना म्हणा. आता अटॅक आला, मरून जाशील एक दिवस.
चल मी चालली.
थांब ना म्हणा, झालं काय आधीच भोगून देशील सगळं. काय बायकोला हाकलून दिलं, घंटाभर बी नाही झाला अजून, झटका येऊन पडला म्हणते, दवाखान्यात नेलं. घे म्हणा टोले चांगले घे. मला आला वाटते फोन. हॅलो, कोण? मनीषा? बोल बोल मनीषा बोल.
सविता ताई, काय झालं सविता ताईच्या घरी? शांता काकू कुठे गेली?
सविता काय सांगू तुले, माझ्या सासूच्या अंगात एवढी मस्ती आली, माझ्या सासूलाच हाकलून दिलं. माझी सासू कुठे गेली काय माहित आता, दिवाळीच्या चंदी सांग कुठे जाईल. मनीषा त्या घरी आली काय?
सविता ताई, तू त्याच्यासाठी फोन केला मी. माझ्या घरी आहे शांता काकू. मी अजून सांगितलं नाही कोणाला फोन केला म्हणून तुले. शांता काकू नाराज वाटले ना म्हणून तुला मी फोन करून पाहिला, विचारपूस करतो म्हटलं सविता ताईले, काहीतरी झालं वाटते.
हा सविता, बहिणीच्या बद्दल भांडत राहते ना माझ्या सासरा सासूसोबत. तिकडे बहीण भडकून देते आणि माझ्या सासरा बायकोवर भडकते. तुला सांगतो मनीषा, आताच माहित झालं, दवाखान्यात भरती केलं म्हणते, अटॅक आला.
सविता ताई खरंच काय?
आता शकून आता आलते घरांनी, पैसे दे पैसे दे, मी एक रुपया दिला नाही, मीच हुडकून लावलं.
सविता ताई, शांता काकूला सांगू काय मग मी असं?
नाही, नाही. मनीषा तू काही सांगू नको, मी येतो त्या घरी माझ्या सासूला घ्यायसाठी.
ठीक आहे सविता ताई, ये मग लवकर.
जमलं. माझी सासू कुठे गेली नाही. मनीषाने फोन केला, चांगलं केलं. माझ्या दिले बी सांगत नाही मी आता. घ्या म्हणा दोघं बहीण भाऊ झटके. पाय, देवानं ते दाखवलं सगळं, कुठेच नाही जायला लागलं. घरातल्या लक्ष्मीला दिलं ना हाकलून, आणि देव काय चांगलं ठेवून काय स्वतःले इथंच भोगा लागते म्हणा. जसे कर्म करा त्याचे फळ देव इथंच देते तुम्हाला. ओवी, ओजस.
एवढी हरामखोर आहे व सून बी. पैसे मागून राहिली तिले तर म्हणते मरू दे म्हणते माझ्या सासऱ्याले. पाय किती सासूची कळ येते तिले. हे नाही दिसत की सासू किती बोलते सासऱ्याले म्हणून.
शकुनाबाई कुठे चालली शकुनाबाई?
पाय बाई, पाय ना सविताबाई, शांतारामले अटॅक आला म्हणते ना, दवाखान्यात भरती केलं. घरात सुनीले पैसे मागायला गेले, एक रुपया नाही म्हणते, मरू द्या म्हणते, मरते तर असे बोलते सून.
आता माय अटॅक आला शकुनाबाई, कधी कधी आला?
मी चालले दवाखान्यात, आताच आला म्हणते, मला सांगायला आलता तो राम्या घराजवळचा माय. शांताराम कसं म्हणते शांताराम तू नसला तर.
बाई, शांताबाई गेली वाटते, माहित बी नाही केलं शांताबाई तर. घ्या म्हणा शांताराम भाऊले, सगळ्या बाईचे मन दुखवले ना, तर कसा देवानं करसाळा काढला तुमचा. चोरून केलता किराणा बहीणच्या घरी नेऊन दिला.
अ सविता काकू, सविता काकू.
सविता दवाखान्यात चालली काय? सविता काकू, झाली का तुमच्या मनाची थंडी आता? माझ्या सासऱ्याने माझ्या सासूला हाकलून दिल्यावर. काय म्हटलं सविता? शांताबाईने कोण कोण हाकलून दिलं? सविता काकू शिकवू नका ना, तुम्हाला सगळं माहित आहे ना. मैत्रीण आहे ना तुमची, तुम्हाला माझ्या सासूने किती साथ दिली माहित आहे ना तुम्हाला. पण मला माहित नव्हतं तुमच्यामुळे माझ्या सासूचं एवढं प्रकरण वाढीन म्हणून. आता माझ्या सासू सांगेन कोणाच्याच मधात पडायचं नाही. सविता थांब, सविता काय करू थांबून सांगा ना काय करू? काय झालं सविता? त्या सासूला कोण हाकलून दिलं त्या सासऱ्यानं? आता दिवाळी यायची ना ती, कधी कधी? त्या दिवशी तुम्ही तमाशे केले त्या दिवशी. कुठे आहे माझी सासू माही माहित नाही. मला नाही माहित सविता, खरोखर नाही माहित मला. माय तर मला फोन बी नाही केला. अन का कधी बी असं काही झालं तर तुझी सासू माझ्या घरी येत असते ना. आता मला घर नाही दिसलं का त्या सासूले? तुमच्याबद्दल तमाशे केले, काय तुमचं घर दिसेल म्हणून फायदा नाही तुमच्यासोबत. पाय सुषमाले माहित आहे का काय माहित? थांब सुषमाले फोन करून सांगतो. हॅलो सुषमा, सविता बोलून राहिली व. काय झालं सविता? तुला माहित आहे काय, शांताबाईला हाकलून दिलं ना शांताराम भाऊन, आणि शांताराम भाऊला अटॅक आला म्हणते, दवाखान्यात भरती केलं. आता शकुनाबाई गेली रस्त्यानं दिसली मला, आणि सविताने सांगितलं.
आपण त्या दिवशी भांडण केलं का नाही शांताराम भाऊ सोबत, त्या दिवशी हाकलून दिलं म्हणते. तुला माहित होतं काय सुषमा? नाही नाही सविता, मला काहीच माहित नाही. कुठे आहे मग शांताबाई आता? जिसून सांगे बाई, मला माहित नाही म्हणे. तुला म्हणू कोणी सविता मी रिकामी कामं करू नको, पण तू नाही ऐकलं सविता. पाय, दिवाळीसारखी दिवाळी शांताबाईच्या घरी आणि शांताबाईच्या घरी तमाशे पाहून घे आणि तिने घराच्या बाहेर हाकलून दिलं म्हणतं. तुला तर माहित आहे शांताराम भाऊचा स्वभाव कसा आहे तर. सुषमा, आपल्याला माहित होतं काय मग असं होईन म्हणून? ठीक आहे सुषमा, पाहिजो आली कधी शांताबाई धावून देतो घरी. चल येतो मी. शांताबाई, पण त्या नवऱ्यानं कर्मच असे केले होते शांताबाई, त्याची सजा त्याला भेटली. पाहून घे देवानं काय दाखवलं. बायकोवर अत्याचार करते ना हमेशा, पाय देव त्याले अतिच सजा देते.
सविता ताई आली काय? चल चल.
तू माहित नको पडू दे मी आली म्हणून.
नाही सविताबाई, मी नाही माहीत पडू देत. शांताबाई, पण किती सून आली का नाही?
सविता, तू कशी काय आली? तुला कोण सांगितलं मी अति म्हणून? आई कशी झाली मी मनानं? मनीषाने विचारपूस करायला आली, फराळाचं केलं की नाही केलं, की काही राहिलं करू लागायला येऊ काय मी? नाही सविता, मनीषाने तुला फोन केला वाटते, आहे ना मनीषा?
नाही नाही शांता काकू, मी नाही फोन केला काही.
आई चला घरी, काम आहे तुमच्यासोबत. नाही सविता, मी येत नाही घरी, तू सांभाळून घे घरातलं आता, बस निघतो मी.
शांताबाई, असा राग मानू नाही शांताबाई, कुठे निघतो तू?
तसं नाही गंगूबाई, आता काय सगळ्याच्या घरोघरी असतेच म्हणतात ना, घरोघरी मातीच्या चुली. खोटं नाही गंगूबाई. आई ऐकलं का तुम्ही? देवानं इथं दाखवून दिलं आई सगळं सगळं. काय झालं सविता? नाही नाही, मी काही नाही ऐकलं. आई तुम्ही घरातून गेले आई 10 मिनिटातच बाबा गेले बाहेर, आणि माहिती आहे त्याला अटॅक आला म्हणते. लोकांनी नेला आई दवाखान्यात. शकून आत्या आली धावत पाय सांगायला मला, त्या सासाला अटॅक आला, त्या सासाला अटॅक आला, पैसे दे पैसे दे. मी सांगून दिलं माझ्यापाशी 1 रुपया नाही आहे, मरू दे म्हटलं. सविता खरंच तू फोन नाही केला मला एखादा? आई काही गरज नाही फोन करायची, त्याचे कर्म तसे आहेत आई, किती तुम्ही साथ देसान त्याले, किती आयुष्यभर झाका झापत राहायचं नाही, अजिबात झाका झापायचं काम नाही, आणि त्याले मदत करायचं काही काम नाही आई, अजिबात तुम्ही दवाखान्यात जाऊ नका.
नाही शांता काकू, तुम्हाला त्रास दिला ना, अजिबात तुम्ही केअर करू नका त्याची, आता काहीच गरज नाही काळजी करायची.
नाही नाही मनीषा, सरक मनीषा.
नाही शांता काकू, त्यानं दिवाळीच्या याच्यानी लक्ष्मीला घरातल्या शिवीगाळ केली, त्या माणसाचं कधीच भलं होत नाही. आणि तो माणूस पाहून घ्या, बायकोले घरातल्या लक्ष्मीला शिव्या दिल्या ना, 10 मिनिटातच बिमार पडला. ऐकलं ना शांता काकू? अजिबात तुम्ही काळजी करू नका, तुम्ही पण मन धट करा आता.
सविता सांग ना सविता, मनीषाले सांग ना सविता. आई मनीषा जे बोलते ते खरं आहे मनीषाचं.
तुम्ही आता घरी चला डायरेक्ट, अजिबात दवाखान्यात करू नका आई. लय केलं तुम्ही, जाणलं का तुमचं काही? आई, ज्या माणसाला जाणीव नाही ना त्या माणसाचं किती काय सावटलाय तुम्ही, काही फायदा नाही बरं. तुमची शेवटी इज्जत घेते आई. सांगा, कधी तुमची इज्जत ठेवली का त्या माणसानं? कधीच इज्जत नाही ठेवली. मनीषा, जाऊ दे ना मनीषा.
नाही सविता ताई, तू घरी घेऊन जा शांता काकूले. अजिबात त्या माणसापाशी काकूला धाडायचं काम नाही. शांता काकू, तुम्ही घरी जा आता. तेरे बायकोची किंमत नाही आणि तुम्ही काय नवऱ्याची किंमत करून राहिले.
आई, चला घरी आई, अजिबात दवाखान्यात जाऊ नका आई. ज्याचे कर्म तो भोगत रे नाही. चला चला घरी चला तुम्ही. त्या माणसाचे डोळे उघडू दे आई, आपण बायकोले काय त्रास देतो.
नाही नाही, मला लय राग आला शांताराम काकाचा आता. सविता ताई, तू लक्ष दे, तू अजिबात जाऊ नको देऊ. बायको काय चीज आहे समजलं पाहिजे.
हा मनीषा, काही काळजी करू नको तू. चला येतो आम्ही. काकू, खूप चांगलं काम केलं तुम्ही, धन्यवाद काकू, माझ्या सासूला तुम्ही तुमच्या घरी आणल्याबद्दल. नाही तर मी कुठे शोधत राहिली असती आईले.
मी ओळखलंच होतं सविता, ती सासू एकटी नाराज दिसली, काहीतरी भिनसलं म्हणून. शांताबाई, दोघी बहिणी त्या बरोबर सांगून राहिल्या तुले. जा शांताबाई, घरी जा आता.
आई चला आई. पाहिलं मंडळी, काहीच वेळ नाही लागला. देवानं आताच्या आताच सजा दिली. घरातल्या लक्ष्मीला शिवीगाळ केली, घरातल्या लक्ष्मीला हाकलून दिलं. पाय देवानं कसा चमत्कार दाखवला, स्वतःलाच घराच्या बाहेर काढलं, दवाखान्यात भरती करायला लागलं. म्हणून म्हणतो, कर्म चांगले केले देव तुमचं चांगलंच करेन. चला आता दिवाळी आहे, कोणी आजची करते कोणी उद्याची करते. शांताबाईच्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुनीसोबत शांताबाई आता घरी जाते, नाही तर माहिती आहे तुम्हाला शांताबाईची काय परिस्थिती झाली होती. नावाच्या खूप जणांच्या कमेंट आलेल्या आहेत. चला आपण काही जणांचे नावं घेऊ. तुम्हाला माहित आहे शांताबाई तुम्हाला रिअल व्हिडिओ दाखवते बरं, रिअल स्टोरी आहे शांताबाईची. चंद्रकला, रश्मी दळवी, शुभांगी चौरे, संगीता ठाकूर, पूजा सोईतकर, मंजुषा पडावकर, साक्षी मालोकार, संगीता बर्डे, प्रणिता मेश्राम, पद्मजा पाठक. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. एकदा दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चॅनल सबस्क्राईब करा बरं, लाईक शेअर कमेंट नक्की करा.